हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज काढायची आहे ज्वारी आणि ज्वारीसाठी मिशन येणार आहे. आणि शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आणि आज ज्वारी काढायची आहे. तर हे बघा, आम्ही ज्वारीला कसं बांधलेलं होतं. तर आता हे सगळं रिकामे करायचे, हे पेंड्या हे काढायचे आता. तर आम्हाला किती ज्वारी होती ते मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर शेतकऱ्यांना सपोर्ट असू दे तुमचा सगळ्यांचा. तर ह्या पूर्ण साड्या आपलं ज्वारीचं संरक्षण होण्यासाठी बांधलेल्या आहेत. तर या साड्या बांधण्याचं कारण मेन म्हणजे आमच्या इकडं रानडुकरं आहेत आणि त्याचबरोबर हरणं आहेत. तर त्यामुळे हे पूर्ण अशा अगोदर लाकडं रवले आणि नंतर आप्पाने सगळ्या साड्या बांधलेल्या आहेत. आणि आता ते पूर्ण सोडायचं मिशन येणार आहे म्हणून. तर बांधायला तितकाच टाईम लागला आणि ह्या खूप फिट गाठी होत्या. तर ह्या गाठी आता सोडायला चालू आहेत. आप्पा आणि मी ह्या साड्या काढायलोत आणि नंतर सगळ्या साड्या साड्या गोळा करून नंतर घडी घालायची. तर ह्या गाठी सोडायला चालू आहेत. आणि एवढं करून पण तरी म मधीनं उंदरांनी बराच उकीर आणला होता कणसामध्ये. तर सगळी कणसाची कणसं बाजूला केले आणि नंतर जी काही आपली माती आहे तर ती माती बाजूला काढली, कारण नंतर आपल्या दळणामध्ये जास्त ज्वारीच्या दळणामध्ये खडे येऊ नयेत यासाठी पूर्ण एवढी तयारी करून पण उंदरांनी शेवटीमध्ये प्रवेश केलाच. आणि नंतर आम्ही ती माती काढलेली आहे आणि थोडे काही कणसं खराब होते ते बाजूला काढले. आणि अशा प्रकारे आता चालू आहे आमचं. आणि मिशनीची खूप वाट बघावं लागते, कारण प्रत्येक वेळेस मिशन लवकर आली पण यावेळेस खूप मिशनीला उशीर लागला. आणि आता ना वातावरण खूप खराब झालं होतं की पाऊस येते का काय की, वारं सुटलेलं होतं आणि आभाळ पण आलेलं होतं. तर दुपारची वेळ आहे आणि आणखीन तर काही मिशन आलेली नाही. आता इथून पुढे जर आली तर लवकर होईल आणि जर नाही आली तर वारा कावदानासाठी एवढं जे काही आपण उघडं केलेलं आहे ते पुन्हा नंतर आणखीन झाकावं लागणार आहे. ते चवाळही ठेवतात पण साड्या तर बांधणं होणार नाहीत, त्याच्यामुळे मिशनीची खूप वेळ वा वाट बघितली. आणि नंतर आता अशा प्रकारे आमच्या सगळ्या साड्या काढायच्या झालेल्या आहेत आणि ह्या साड्या मी गोळा करून नंतर घड्या घालून ठेवलेल्या आहेत. आणि आता एवढं काढून आता नंतर पेंड्या काढायच्या आणि पेंड्या बाजूला करून नंतर ज्वारी मध्ये आहे. तर याच्यामध्ये पण दोन चवाळे टाकले होते आप्पांनी.
काय मम्मी, आपल्या घरून किती आभाळ दिसत होतं, तिथं काहीच नाही.
शेतकऱ्यांचे किती कष्ट असतात हे प्रत्येक शेतकऱ्याला करावं लागतं, आम्हालाच नाही तर सगळ्यांनाच करावं लागते. कारण आता वर्षभराची जी काय आपण भाकर खाणार आहोत तर ती यापासूनच आपली तयार होणार आहे. आणि स्वतःपुरता विचार न करता सगळ्यांचा जो कोणी विचार करते ना तो फक्त शेतकरी असतोय. आणि तरी पण आपल्या मालाला भाव द्यायचा अधिकार आपल्याला नाही आहे. एवढे कष्ट करून आपल्या मालाला भाव सरकार देते किंवा जे काही दुसरे लोक आहेत ते ठरवते, फक्त कष्ट करायचे आपल्या हातात आहेत. आणि आता सगळ्या पेंड्या काढलेल्या आहेत आणि आता हे वरचं चवाळ काढायचे. तर कारण या दोन चार दिवसात खूप वातावरण खराब झालेलं आहे, तर त्यामुळे वरचं काळं चवाळ जरा फाटकं होतं, त्यामुळे असं दोन चवाळे टाकलेले आहेत. आणि नंतर असा रमणा पडू नये म्हणून लगेच आम्ही चवाळ्याच्या घड्या मारलेल्या आहेत, कारण असं सोयीशी पण होत होती घडी मारायला, आणि लगेच घड्या मारून बाजूला ठेवलेल्या आहेत चवाळे. आणि हे थोडं मोठं चवाळ आहे, तर ह्याच्या पण वरची सगळी माती हे ती काढली आणि ह्या पिवळ्या चवाळ्याची पण घडी मारली, कारण जशा जशाच तशा घड्या होत्या तर बरोबर धरून घडी केलेली आहे.
थांब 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 थांब.
तर तुमच्या इकडं पण ज्वारीसाठी असंच जपावं लागते का? जर माझा व्हिडिओ कोणी शेतकरी दादा पाहत असतील तर नक्की कॉमेंट्सद्वारे सांगा. आम्हाला तर खूप जपावं लागते सगळ्यांपासूनच. आणि हे पहा, आपली ही एवढी ज्वारी आहे, पण तिच्यासाठी कष्ट किती ना <laughs> हे फक्त शेतकऱ्यांना कळू शकतात. मोडणीपासून ते आपल्या घरी नेईपर्यंत एका एका कणसासाठी किती शेतकरी झटलेला असते ना हे फक्त त्यालाच माहिती असते. तर ही ज्वारी आहे आणि आता मिशन येणार आहे, त्यामुळे सगळी आपली चवाळे आणि हे सगळं काढण्याची तयारी चालू आहे.
पप्पा, हे काढू.
आणि या दिवसामध्ये खरंच वातावरण खूप खराब आहे, आपली सुगी यायला आणि हे वातावरण असं व्हायला. तर आता थोडे नम झालेले कणसं आहेत, तर थोडे उन्हाला शेकतील आणि नंतर आपण मिशनी वाटं हे सगळी कणसं मिशनी वाटं काढायचेत. तर आमची ज्वारी खूप पातळ झाली, त्यामुळे आमचं कणीस ज्वारीचं खूप मोठमोठालं आहे. आणि काही ज्वारीचं दाट होती ना तिकडं कणीस थोडं बारीक होतं, पण तरी पण असं म्हणजे बऱ्यापैकीच होती. तर कणीस मोठं आलं आहे आमच्या ज्वारीचं. तर बघा किती ह्याच्यामध्ये ठेवली होती. तर हे पहा, हे उंदरांनी उकीर आणलेलं आहे आणि हे मध्येच चवाळं पण फाडले.
आणि अगोदर हे सगळे कणसं मी बाजूला घ्यायले आणि नंतर ती काही जी काही चवाळं फाडून वरी माती आलती ती पूर्ण माती नंतर मी काढून घेतली. आणि आता आलेली आहे मिशन आणि ईश्वरीच्या हस्ते <laughs> आम्ही नारळ फोडलेला आहे.
येऊ का?
तर ईशूनं नारळ फोडलं आणि नंतर आम्ही मिशनीच्या कामाला लागलो.
जरा का
तोपर्यंत खूप आभाळ आलेलं होतं.
मला अडकून शिकत आहे जरा.
तर काढण्याचं महत्त्वाचं होतं मिशनी वाटं, कारण आता एवढं उघडं केलेलं आहे आणि जर नाही काढायचं म्हणलं तर पुन्हा डबल आणखीन एवढं झापायचं, त्यामुळे काढणं तर महत्त्वाचं आहेच. तर नारळ फोडलं आणि नंतर आम्ही मिशन चालू केली. आणि आमच्या इकडं कोणती पण सुटी काढायची म्हणलं तर अगोदर नारळ फोडतात आणि एक मिशनीच्या वरी नारळ टाकायचं आणि एक आपली जी काही रास आहे म्हणजे जीच आपली आता सध्या जे काही कणसं आहेत त्याच्यावर एक नारळ टाकायचं, नारळाचा तुकडा, आणि बाकीचे सगळं नारळ आपण खाऊन घ्यायचं. तर आता मिशन चालू चालू झालेली आहे. आणि हे आमच्या आम्ही अगोदरच टोपले भरून ठेवले होते. तर आता एक एक टोपलं टाकून नंतर आम्ही दोघे तिघे जण आहोत कणसं भरायला. चला तर झालं मिशनी वाट काढायचं पण झालं आणि आता खूप आभाळ आलेलं आहे आणि वारं सुटलेलं आहे. तर घरी नेण्याऐवजी पोते आम्ही ना इथंच एक चवळा आतरलं आणि चवळा खालून एक चवळा आणि पुन्हा नंतर पोते एकावर एक ठेवले आणि वरून खालून सगळीकडून पुन्हा झाकून ठेवलं, कारण की पाऊस येण्याची खूप दाट शक्यता आहे. आणि नंतर इतकं वारं सुटलं ना, शेवटचे आपले कणसं भरायचे झाले आणि जी काही खालची ज्वारी आहे ती पूर्ण वाऱ्यानं उडून गेली ज्वारी, ती भरता पण नाही आली. तर असं असतं शेतकऱ्याचं, जरी आपल्या हातात जरी पीक आलं
ही खाके देऊ का सुद्धा?
आणि आता आम्ही ही थपी आहे ती शेतातच लावायलोत आणि नंतर शेतातून एका दिवशी मग जेव्हा पाऊस कमी होईल किंवा वातावरण कमी होईल तेव्हा घरी नेता येईल.
अरे ती पोती लावायची. इसुला खाऊ दे की नाही, राहू दे असं. नाही.
तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
काय असं नाही ते.